नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उत्तर प्रदेशातील अलीगड येथे सर्वांना चकित करून टाकणारी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ही बातमी ऐकून खरंच धक्का बसेल. एका महिला आपल्या होणाऱ्या जावयाला घेऊन पळून गेली आहे. सासू आणि जावयाच्या या प्रेम कहाणीमुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. कुणालाच काही कळू न देता महिलेने होणाऱ्या जावयासोबत पळून जाण्याचा प्लॅन बनवला होता. महिलेचे पती जितेंद्र कुमार यांनी या संबंधीची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. यानंतर पोलीस त्या महिला आणि तिच्या होणाऱ्या जावयाच्या शोधात आहेत. तर जितेंद्र कुमार यांच्या मुलीचे लग्न 16 एप्रिल रोजी होणार होते. जितेंद्र याच्या पत्नीने लग्नाची पत्रिका घेऊन त्यांना त्यांच्या मेहुणीच्या घरी पाठवले. जितेंद्र हे बेंगळुरू येथील नोकरी करत असून ते गावी खूपच कमी वेळा येत असल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की मी माझ्या मेहुणीला पत्रिका देऊन घरी परतल्यानंतर माझी बायको घरी नव्हती. कोणा नातेवाईकाकडे गेली असेल असं मला वाटलं. मात्र तिचा काहीच पत्ता न लागल्यामुळे मला संशय आला. कॉल डिटेल्सवरून झालं उघड. आपल्या पत्नीच्या शोधात असताना जितेंद्र यांनी महिलेचे कॉल डिटेल्स चेक केले. यावरून त्यांची पत्नी आपल्या होणाऱ्या जावयाच्या दिवसभरात 15 तासाहून अधिक वेळ बोलत होती आणि ती समोर आल्याच्या नंतर धक्कादायक आणि या प्रकारानंतर जितेंद्र यांनी त्यांच्या होणाऱ्या जावयाला कॉल केला. जितेंद्र यांनी मग यांच्या म्हणण्यानुसार कॉल केल्याच्या नंतर होणारा जावई त्यांना फोनवर म्हणाला, तुम्ही तुमच्या पत्नीला 20 वर्ष त्रास दिला आहे, आता त्यांना विसरून जा. यावरून जितेंद्र यांना संशय पक्का झाला, कारण की ती जावयासोबत गेली. त्यांच्या जावई त्यांच्या होणाऱ्या पत्नीशी कमी आणि त्यांच्या सासूशी जास्त वेळ फोनवर बोलत होता आणि फोनवर सतत बोलायचा. सासू घेऊन गेली लाखो रुपये, कारण की तिने जवळपास जितेंद्र कुमार यांच्या मुलीचे लग्न 16 एप्रिलला होणार होते. जितेंद्र यांच्या पत्नीच्या लग्नाची जी पत्रिका घेऊन तो मेहुणीच्या घरी गेल्याच्या नंतर जितेंद्र यांचे जे 3.5 ते 4 लाख रुपये त्या लग्नासाठी ठेवले होते ते सर्वच पैसे घेऊन त्याची सासू जावयासोबत पळून गेली आहे. त्याच्यानंतर त्याचा खूप शोध सुरू आहे. आतापर्यंत अद्यापही त्यांचा पत्ता लागलेला नाही आणि पकडल्या गेले आहेत, कारण की त्यांच्यासाठी 2-3 पथक रवाना झालेले आहेत आणि त्याला लवकरच अटक करण्याचे पोलीस प्रशासनाने आश्वासन दिले सुद्धा आहेत. परंतु जवळपास 3-4 लाख रुपये आणि काही 2-3 लाखाचे दागिने असे सर्व ते दोघे घेऊन फरार झाले आहे. आणि त्याच्यात जी ती नवरी मुलगी होती ज्याचं लग्न त्या मुलासोबत होणार होतं त्याची तब्येत खूप खालावली आहे आणि ती 3 ते 4 दिवसापासून ती दवाखान्यात आहे. त्यांच्यामुळे जो जितेंद्र आहे तो मुलीसाठी पण इथे खचून गेला आहे आणि त्यांची बायको त्या जावयासोबत पळून गेल्याच्या नंतर तो म्हणजे सर्व तुटलेला आहे. आणि जितेंद्रसाठी खरंच ही खूप म्हणजे खूप.